धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांना जयंतीनिमित्ताने आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी अभिवादन केले. तसेच याप्रसंगी शहरात निघालेल्या शोभायात्रेचे भाजपाकडून भव्य स्वागत करण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळ्याला आमदार ॲडव्होकेट प्रकाश फुंडकरांनी माल्यार्पण केल्यानंतर या शोभायात्रेला शिवाजीनगर येथून सुरुवात झाली. या शोभायात्रेत मराठमोळ्या वेशभूषेत मुलींनी लाठीकाठी, भाला, तलवारबाजी करून सर्वांचे लक्ष वेधले. तसेच मावळे व छत्रपती संभाजी महाराज यांचे वेशभूषेतील घोडेस्वार युवकही आकर्षक ठरले. याप्रसंगी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचे पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी तानाजी व्यायाम शाळेचे सचिव ओंकारप्पा तोडकर, भाजपा जिल्हा सचिव संजय शिंगारे, प्रवीण कदम, सुरेश घाडगे, संजय अवताडे, गणेश जाधव, रमाकांत गलांडे, गणेश सोनवणे, राम मिश्रा, पवन गरड, नरेंद्र मुळीक, पप्पू तोडकर आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. तत्पूर्वी सकाळी मराठा पाटील युवक समितीकडून काढण्यात आलेल्या भव्य मोटारसायकल रॅलीतही आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी सहभाग घेऊन छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन केले. या रॅलीत समितीचे अध्यक्ष गजानन ढगे पाटील, सचिन ठाकरे पाटील, बाळू पहुरकर, अनिल मेतकर, नरेश बारसाकळे, श्रीरंग ढगे आदी मराठा पाटील युवक समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम शिवाजीनगर येथून सुरू झालेल्या रॅलीचा समारोप मराठा पाटील सभागृहात झाला. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.